महापालिकेच्या मालमत्ता कर भरण्याचे शेवटचे 4 दिवस शिल्लक राहिले असून मालमत्ता धारकांनी आपला मालमत्ता कर लवकरात लवकर भरावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान बुधवारी उच्च न्यायालयात खारघर फोरम यांच्या वतीने महापालिकेच्या मालमत्ता कराविरोधात जनहित याचिकेवरती सुनावणी घेण्यात आली. उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्यापुढे झालेल्या सुनावणीमध्ये उच्च न्यायालयाने पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील मालमत्ता कर आकारणीस पालिकेस कोणतीही स्थगिती दिलेली नाही. त्यामुळे मालमत्ता धारकांनी आपला मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. या सुनावणीमध्ये महापालिकेच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट आशुतोष कुंभकोणी यांच्या समवेत ॲडव्होकेट केदार दिघे यांनी या याचिकेमध्ये विधिज्ञ म्हणून काम पाहिले. मालमत्ता कर भरण्यासाठी 31 मार्च ही शेवटची तारीख असून ज्या मालमत्ता धारकांनी आपले मोबाईल नंबर आपल्या खात्याशी कनेक्ट केले नाहीत त्यांनी आपले मोबाईल नंबर अपडेट करून घ्यावे, जेणेकरून मालमत्ता कराचे बिल प्रत्यक्ष त्याच मालमत्ता धारकाच्या मोबाईलवरती जाईल. तसेच मालमत्ता बिलात किरकोळ दुरुस्त्या असतील तर त्या तातडीने करून घ्याव्यात असे आवाहन मालमत्ता कर विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान मालमत्ता कर भरण्याचे शेवटचे 4 दिवस राहिल्याने शनिवार व रविवार कार्यालय नागरिकांसाठी खुली ठेवण्यात येणार आहे. उच्च न्यायालयाने कार्यक्षेत्रातील मालमत्ता कर आकारणीस पालिकेस कोणतीही स्थगिती दिलेली नसल्याने तसेच पुढील वर्षाची 2% शास्ती वाचवण्यासाठी मालमत्ता धारकांनी 31 मार्च पूर्वी आपला मालमत्ता कर भरावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.